नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आज भडंग बनवत आहे कोल्हापुरी. तर फुटाण्याची डाळ, जिरं, राई, कोरडी कढीपत्ता, लसूण, रुचिरा भडंग मसाला, धनाजिरा पावडर, हळद, बडीशेप हे सर्व घेतले मी. पहिला आता शेंगदाणे फ्राय करून घेतले तेलामध्ये, मग नंतर फोडणीची तयारी केली. तेल गरम झालं आता. आता मी त्याच्यामध्ये टाकते राई जिरं. राई जिरं तडतडलं ना खूप छान स्वाद येतो. आता टाकला कढीपत्ता. कढीपत्ता पण फ्राय झाला. आता टाकायचं आपण लसूण. लसूण पण छान फ्राय करून घ्यायचं सखींनो, खूप छान टेस्ट येते लसणामुळे. आणि तुम्ही सुद्धा असं घरी मस्त कोल्हापुरी झणझणीत भडंग बनवा, खूप छान वाटते खायला. आता पुढचं आपण हे सर्व मसाले टाकूया. धनाजिरा पावडर पण वापरा तुम्ही, मी पण टाकले आहे. मस्त फ्राय करायचं तेलामध्ये. आता परत मी फुटाण्याची डाळ टाकली, तेलामध्येच फ्राय केली, ती आधीच भाजलेली असते. आणि रुचिरा भडंग मसाला खूप टेस्टी असतो, तुम्ही सुद्धा वापरा. बडीशेप थोडी टाकली. छान हे मसाले सर्व तेलामध्ये फ्राय करायचे. आणि आता मी शेंगदाणे पण टाकले, आधी तळून घेतले होते, म्हणजे सोपं जातं आपल्याला भडंग बनवायला. ते सर्व हे आता झालेलं आहे तयार मसाला आपला. तर मी आता हा चिरमुऱ्यामध्ये टाकत आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खूपच टेस्टी आणि भारी कोल्हापुरी झणझणीत भडंग. तुम्ही याची घरी भेल सुद्धा बनवून खाऊ शकता शॉर्टमध्ये. बघा किती टेस्टी भडंग झाली आहे माझी. या तुम्ही पण सखीनो सर्व मंडळी खायला. बघा मिक्स केले आता व्यवस्थित. मी वरून परत त्याच्यामध्ये फरसाणा पण ऍड केला आहे. खूप भारी लागते भडंग. शेंगदाणे तुम्हाला हवे तसे वापरायचे, कोणाला कमी जास्त लागतात त्याप्रमाणे टाकायचे शेंगदाणे. आणि फरसाणा टाकल्यामुळे अजून टेस्ट छान येते. असेच मला सपोर्ट करा सखीनो माझ्या चॅनेलला. आणि आपल्याला कधी कधी नाश्त्याला काय करायचं असं टेन्शन असतं, तर घरी साधं सोपं आपण बनवू शकतो भडंग वगैरे. एक नंबर झालं आहे टेस्टी. मी थोडं आमच्या शेअर केलं मैत्रिणींना. धन्यवाद मंडळी, नमस्कार.